नमस्कार शेतकरी मित्रांनो, टेक्निकल शेती या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजचा जो विषय आहे आपण घेतलाय संत्रा मोसंबीला बेसल डोस कोणता टाकायचा आहे. कारण का बरेचसे शेतकऱ्यांना आता समोर संत्र्याला पाणी लावायचं आहे आणि संत्र्याला आंबिया बहाराची फूट काढायची आहे. त्यासाठी आपल्याला काही बेसल डोस रासायनिक खताचा द्यावा लागतो. त्यासाठी बरेचसे शेतकरी मला फोन करत आहे की सर आपण कोणता डोस टाकायचा, तर मी आज तोच जे तुमचा प्रश्न आहे त्यावरच मी आज चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला जबरदस्त खत तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो पहिलं जे खत आपण घेतलं आहे 11-30-14 महाधन कंपनीचं हे शेतकरी मित्रांनो खत आहे. यामध्ये 11% नत्र आहे, 30% यामध्ये फॉस्फरस आहे आणि 14% यामध्ये पोटॅश आहे. ही एक बॅलन्स फर्टिलायझर आहे शेतकरी मित्रांनो. आणि यामध्ये प्लस मायक्रोन्यूट्रिएंट मध्ये यामध्ये फेरस आहे, मॅग्नेशियम आहे, प्लस झिंक आहे, प्लस बोरॉन आहे आणि प्लस सल्फर आहे. तर मित्रांनो हे जर तुम्ही घेतलं तर यामध्ये तुम्हाला ऍड म्हणून मायक्रोन्यूट्रन सुद्धा आहे, ते तुम्हाला मार्केटमधून मायक्रोन्यूट्रन घेण्याची गरज नाही. आणि मायक्रोन्यूट्रन जर यामध्ये असलं तर शेतकरी मित्रांनो यामध्ये कोणताच खत टाकायचं नाही, डायरेक्ट हे घ्यायचं आणि 1 किलो प्रति झाडाने आपल्या प्रति झाडात टाकून द्यावे. कारण हे NU म्हणजे न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजी आहे. कारण का याच्या एका दाण्यावर नत्र सुद्धा आहे, एकाच दाण्यावर फॉस्फरस सुद्धा आहे आणि एका दाण्यावर पोटॅश सुद्धा आहे आणि प्लस यावर एकाच दाण्यावर मायक्रोन्यूट्रन आहे. म्हणजे जर एक दाणा तुमच्या सल्फेटचा जर एका झाडाला पडला तर हा पूर्ण 11-30-14 या स्वरूपात 11% नत्र सुद्धा मिळते, 11% फॉस्फरस सुद्धा मिळते, 11% तुमचं पोटॅश सुद्धा मिळते आणि प्लस थोडं थोडं मायक्रोन्यूट्रन सुद्धा मिळते. तर त्यामुळे तुमचा जास्त खर्च होणार नाही. आणि हे खत एक जबरदस्त क्वालिटीचा खत आहे, 40 किलोचं पोतं येतात आणि जबरदस्त हे खताचा तुम्हाला परिणाम पाहायला मिळतील. तरी शेतकरी मित्रांनो हेच तुम्ही खत टाका. आणि त्याचबरोबर जर काही शेतकऱ्यांना हे मिळत नसेल तर मी दुसरं खत सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आता तुम्ही बघत आहे यावर्षी जास्त काही संत्र्याचे पैसे शेतकऱ्यांना झाले नाही, तरी कोणाची एवढं महागीचं पोतं टाकू शकत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला एक छोट्यामध्ये म्हणजे कमी खर्चामध्ये एक चांगला डोस सांगणार आहे. त्यामध्ये तुम्ही काय करू शकता शेतकरी मित्रांनो, युरिया घेऊ शकता प्लस SSP म्हणजे single super phosphate plus MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश हे घ्यायचं. आता हे याचं प्रमाण कसं घ्यायचं, म्हणजे जसं आपण 10-26-26 टाकतो, आता हे बॅलन्स घ्यायचं आहे तर हे आपण कसं टाकायचं का बा, हे मिळून आपल्याला 10-26-26 ची जशी बराबरी करता येईल आणि चांगलं आपल्याला खत टाकता येईल. तर यामध्ये काय करायचं, युरियाचं एक पोतं घ्यायचं प्लस सिंगल सुपर फॉस्फेटचे 2 पोते घ्यायचे आणि म्युरेट ऑफ पोटॅशचं एक पोतं घ्यायचं. असं मिळून शेतकरी मित्रांनो आपण हा डोस टाकू शकतो. हा डोस प्रति झाडाला 1 किलो असा जर आपण टाकला, 1 किलोग्रॅम असा टाकला तर हा आपल्या झाडाला उपलब्ध होऊन जाईल आणि तुम्हाला जे 10-26-26 हे जे खत उपलब्ध नाही आहे याची सुद्धा तुमची भर निघून जाईल. तर आणि कमी खर्चात हा डोस होऊ शकतो आपला. तर अशा प्रकारे आपण हा खत डोस टाकून सुद्धा आपण आपल्या संत्र्याची फूट काढू शकतो आणि संत्र्याला अन्नद्रव्य देऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जे अजून जे खत आहे त्यामध्ये DAP आहे, एक 8-21-21 आहे, हे सुद्धा खत त्या 11-30-14 वाणीच आहे. त्यामध्ये 9-9-24-24 आहे, हे पण एक जबरदस्त खत शेतकरी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते, हे सुद्धा आपण टाकू शकतो. आणि जर त्यामध्ये तुम्हाला जर त्या युरिया, पोटॅश आणि फॉस्फरस म्हणजे SSP यामध्ये जर तुम्हाला मायक्रोन्यूट्रन घ्यायचं असेल तर वनिता ॲग्रोचं एक मायक्रोन्यूट्रन निघाला आहे, ते पण तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे रानडेचं बोरॅकॉल म्हणून एक खत येतात, बोरॅकॉल, हे सुद्धा तुम्ही शेतकरी मित्रांनो त्यामध्ये ऍड करू शकता. थोडंसं महागीचं जाते पण रिझल्ट तुम्हाला एक पक्का चांगला रिझल्ट येऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण बॅलन्स खत आपण चांगल्या प्रकारे टाकू शकतो. त्यामध्ये तर माझी तर एकच चॉईस राहणार की जे शेतकरी करू शकते त्यांनी 11-30-14, 11-30-14 हे एक चांगलं खत आहे, हे तुम्ही टाकू शकता. हे अवेलेबल नसेल तर 9-24-24, 9-24-24 हे सुद्धा तुम्ही शेतकरी मित्रांनो टाकू शकता. त्याचबरोबर आहे 8-21-21, हे सुद्धा शेतकरी मित्रांनो जबरदस्त खत आपल्याला मिळतात. आणि जर आपण जर म्हणजे DAP जर घेतलं 18-46 तर यामध्ये प्लस तुम्हाला MOP घ्यावं लागेल शेतकरी मित्रांनो. MOP जर घेतलं तर आपल्याला यामध्ये एका पोत्या म्हणजे एका किलोच्या डोस जर आपल्याला करायचं असेल तर 1 किलो हे घ्यावं लागेल, प्लस यामध्ये 400 ग्रॅम MOP घ्यावा लागेल. तेव्हा असा मिळून आपल्याला एक किलो म्हणजे 1400 ग्रॅमचा डोस आपल्याला, 1400 ग्रॅमचा डोस आपल्याला प्रति झाड हा असा DAP चा द्यावा लागणार शेतकरी मित्रांनो. DAP चा पूर्ण डोस असा द्यावा लागणार. तर हे आपल्याला महागीचं पडू शकते. ज्यांची ही टाकायची यावेळेस असेल तर हे टाकू शकता. ज्यांसाठी मी कमी खर्चात तो एक चांगला डोस दिला होता युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि पोटॅशचा, ते घेऊ शकता. जर युरिया घ्यायचा असेल तर 1 पोतं घ्यायचं, सुपर फॉस्फेट 2 पोते घ्यायचं आणि पोटॅश हे एक पोतं घ्यायचं, असं मिळून तो आपण डोस टाकू शकतो. आणि सर्वात बेस्ट तर हे यासोबत मायक्रोन्यूट्रन पण टाकायचं नाही. आणि जे इथून समोरचं म्हणजे फूट निघाल्यावर दुसऱ्या पाण्यात काय करायचं हे मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, कारण आपण आता इथे पूर्ण संत्रा मोसंबीची सिरीज या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगणार आहे. समोर पण फवारणी सर्व सर्व शेड्यूल मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, हा जबरदस्त डोस आपल्याला अशा प्रकारे बनवू शकतो. तरी मी तुम्हाला एक स्वस्त डोस सांगितलं, महागीचा सांगितलं आणि मिडल मधला पण शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगितला. तर यामध्ये काय करायचं, तुम्ही कोणतं पण फर्टिलायझर घेतलं तुमच्या विचारानं, मी सांगितलं ते घ्या, तुम्ही घ्या असाल ते घ्या, पण त्यामध्ये काय करायचं शेतकरी मित्रांनो, 50 किलो फेरस हे ऍडिशनल त्यामध्ये मिक्स करायचं, त्या खतात मिक्स करायचं. हे कोणी सांगत नाही पण मी तुम्हाला सांगणार आहे, माझे स्वतःचे 6-7 वर्षाचे अनुभव आहे. हे मी काय करत असतो, 300 झाडाला 50 किलो 75 किलो जसं वाढीव जसं बजेट असलं त्यानुसार मी ह्या 2 ते 3 बॅगा त्यामध्ये ऍड करत असतो. मग फेरस का बरं द्यायचं, तर फेरस द्यायचं एकच प्रमाण असतं. फेरस हे काय करतं, जे आपल्या जमिनीतला फॉस्फरस असतो हा ऍक्टिव्ह करून देतो आणि फॉस्फरस हा वाळून द्यायचा आणि झाडापर्यंत पोहोचवायचं काम हा फेरस हे करतं. त्यामुळे फेरसचा रोल हा जबरदस्त आपल्याला या कंडिशनला पाहायला मिळतो. आणि नंतर आपल्या जमिनीत फेरस टाकायचं आहे. शक्यतो जर चुनखडीची, ज्या शेतकऱ्यांची चुनखडीची जमीन असेल चुनखडीची, त्या शेतकऱ्यांनी फेरस टाकणे खूप आवश्यक आहे, कारण का फेरसचा जो टक्केवारी आहे त्या जमिनीत एकदम कमी असतो, त्यामुळे तिथे आपल्याला फूट एकदम लेट पाहायला मिळतं, थंडावतात झाड, त्यामुळे फेरस तुम्ही तिथे नक्की ऍड करायचं. जास्त महाग आहे नाही शेतकरी मित्रांनो, 700-800 रुपयाची बॅग आहे, ते तुम्ही 25 किलोची टाकू शकता. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही खताचं नियोजन बेसल डोस मध्ये करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या समोरची जे आहे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि शक्यतो यावर्षी जास्त पानगळ आपल्याला पाहायला मिळत आहे. काही काही शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये खूप जास्त पानगळ आहे, तर त्यामध्ये आपल्याला फूट हे पतली पाहायला मिळू शकते. आणि ज्यांची झाड हिरवे आहे, ज्यांनी स्टोरेज देणं आता चालू केलं आहे, स्टोरेजचे फवारे आवश्यक घ्या. स्टोरेज दिले तर बगीच्यात कोणतीच अडचण जाणार नाही, बगीचे चांगले निघणार आणि जबरदस्त फूट आपली निघणार. आणि ज्यांच्या हिच्यात पत्ती कमी आहे तर त्यांचं तर नियोजन अगोदरच चुकलं आपण असं समजू, त्यांच्या ह्याच्यात फूट ही एकदम पतली निघणार आहे, त्यांना त्यातच समाधान आपल्याला मानायचं आहे. आणि ज्यांच्यात आता पत्ती आहे ती पत्ती टिकवून ठेवा, फालतू काही अगडबगड मारू नका. सल्फर जर तुम्ही WDG मधलं घेत असाल तर कमी प्रमाणामध्ये मारा, कारण का सल्फरनं इथून खूप चांगली पानगळ होणार आहे. आणि किती काही तुमची जर फूट निघाली तर हे टिकणं काही कामाची नाही, कारण का जर पत्तीच नसली तर फूट काही टिकत नाही. हा सरळ हे हिशोब आहे. त्यामुळे जास्तीत जास्त रूट सिस्टीमवर लक्ष द्या, आपोआप तुमचं झाड तुम्हाला देते. आणि शेतकरी मित्रांनो, अशीच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या टेक्निकल शेती यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा, आपल्या इतर संत्रा बागायतदार शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. कारण मी ही जी माहिती आहे ही कोणत्या सायंटिस्ट बेसनं नसून ही स्वतःचे अनुभव आहे, त्यामुळे मी देत आहे. लोकांचा विश्वास आहे त्यामुळे देत आहे. तरी धन्यवाद शेतकरी मित्रांनो.